कथेचं नाव आहे नातं टिकतच. आज सकाळपासून तिचा चेहरा आनंदाने खूपच खुललेला होता. आज त्यांची तिच्या सासरी पहिली दिवाळी साजरी होत होती. तसं तर तिला तिच्या सासरी येऊन दोन वर्ष झालेली होती, पण ह्या वर्षीच तिच्या या सासरच्या घरातल्यांनी तिला मनापासून सून म्हणून स्वीकारलेले होते. आजची दिवाळीतली लक्ष्मीपूजाची पूजा ही तिच्या आणि तिच्या नवऱ्याच्या हातून घातली जाणार होती. म्हणूनच की काय सकाळपासूनच तिची खूपच लगबग चालू होती. पूजेच्या अधिकारापेक्षा तिला खरा आनंद तिच्या सासरी स्वीकारण्याचा झालेला होता. दोन वर्षापूर्वी ती म्हणजे आराध्या सुमितच्या घरी प्रेमविवाह करून आली होती. घरच्यांचा खूपच विरोध होता. त्यातल्या त्यात सुमितचे आजोबा तर सुमितवर रागावून बसलेले होते. तब्बल महिनाभर ते सुमितसोबत बोलत नव्हते. पण सुमितही त्यांचंच तर रक्त होतं. तो देखील तितकाच हट्टी होता. त्याच्या गोड गोड बोलण्याने त्याने घरातल्यांना त्याच्या लग्नासाठी तयार केलं होतं. इतकंच नाही तर आराध्याच्या घरी देखील सुमितनेच सर्वांना मनवलेलं होतं. आता तिचा स्वतःचा हक्काचा नवरा सोबत होता, त्यामुळे तिने बाकीची काही काळजी केली नव्हती. सुरुवातीचे नवीन मोहक दिवस संपले. हनीमूनसाठी शिमला मनालीलाही जाऊन आले. घरी आल्यावर आराध्याला आता जरा टेन्शनच आलेलं होतं. लग्नासाठी जरी परवानगी मिळवली होती तरी ते जरा मनाविरुद्धच होती. सुमित तर दिवसभर त्याच्या कामासाठी घराबाहेर राहील. घरातील धुरा आता तिलाच सांभाळावी लागणार होती. घरात एकत्र कुटुंब पद्धत होती. आजी, आजोबा, सुमितचे लहान काका काकू, त्यांची एक मुलगी आणि एक मुलगा, तर सुमित एकुलता एक. त्यामुळे घरात सर्वात लहान आणि एकुलती एक बहीण म्हणून सानिका जास्तच लाडकी होती. आराध्याच्या घरी मात्र उलट होतं. ती, तिचे वडील आणि आई बस. त्यामुळे ती आपल्या या एकत्र कुटुंबात कशी रमेल हीच चिंता घरातल्या सर्वांच्या डोक्यात पिंगा घालत होती. तसंच आराध्याच्या आईवडिलांना ही चिंत हीच चिंता होती की एवढ्या मोठ्या कुटुंबात ती कशी काय स्थिरावेल, तिला जमेल का? आईवडिलांना शेवटी काळजी लागून राहतेच की. आराध्यावर आता जबाबदारी आलेली होती. येणारी परिस्थिती बघून पळ काढणारी ती नक्कीच नव्हती. आपल्या घरातले इतकेही दुष्ट वागणार नाहीत याची जाणीव सुमितला होती. म्हणूनच तर त्याने हे धाडस केलेलं होतं. आराध्यासाठी एक गोष्ट जमेची होती की तिला बऱ्यापैकी स्वयंपाक करता येत होता.
आराध्याचे सुरुवातीचे काही महिने सर्वांच्या आवडीनिवडी समजण्यातच गेले होते. घरातलेही तिला तितकंच समजून घेत होते. हा, आजी आजोबा तेवढ्या चुका काढत होते, पण तेही इतकंही बोलत नव्हते की आराध्याच्या मनाला लागेल. त्यामुळेच आराध्याच्या मनातून खडूस सासर ही कल्पना निघून गेली होती. आता तिला फक्त त्यांच्या नवरा बायकोच्या निर्णयावर खरं उतरायचं होतं. यात तिला सुमितची सोबत होतीच. घरातल्या निम्म्या कामाचा भार आराध्याने स्वतःच्या खांद्यावर घेतलेला होता. घरात नाही तिला कोणी भांडत होते आणि नाही कोणी टोमणे मारत होते. फक्त कामापुरते बोलणं व्हायचं इतकंच. त्यामुळे तिला त्या घरात आपलेपणा अजून जाणवत नव्हता. घरात व्यवस्थित रुळल्यानंतर तिला दुपारी निवांत वेळ मिळत होता. त्यामुळे तिने तिचा जॉब पुन्हा चालू करायचा विचार केला. पण तिच्या त्या जॉबला घरातले मान्यता देतील का हा प्रश्न तिला पडायला लागला. एके रात्री सुमितच्या कुशीत असताना तिने तिचा विचार सुमित समोर मांडला. अगं, आपला एवढा मोठा बिझनेस आहे की, सुमित तिला समजावत म्हणाला. मग पैशाची गरजच काय आपल्याला? गरज म्हणून नाही रे, आराध्या म्हणाली. दुपारी निवांत वेळ असतो, तोच वेळ माझ्यासाठी, माझ्या छंदासाठी द्यावा म्हणते. हम्म, सुमित विचार करत म्हणाला. बघतो बोलून घरात. नाहीतरी असंही तुझा चेहरा काही दिसत नाही त्यात. मग दुपारच्या वेळेत तू करू शकतेस ना? सुमितच्या एवढ्याच वाक्याने आराध्याचं मन आनंदाने बहरून गेलं होतं. दिवसांवर दिवस चालले होते. सुमितची निवड इतकी पण वाईट नाहीये. एके दिवशी सकाळच्या नाश्त्याला बसलेले असताना सुमितचे आजोबा मनात विचार करत होते, पण बाकी जणांचं मत जाणल्याशिवाय ते काहीच बोलणार नव्हते. आजी तर अजूनही काहींना काही चुका काढतच होत्या. त्याही हसत खेळत बोलून दाखवत होत्या. शिक्षण किती तुझं? आजोबांनी एक दिवस आराध्याला विचारलं. तसं आजीने त्यांच्याकडे प्रश्नार्थक पाहिलं. कम्प्युटरमध्ये पदवीधर आहे, आराध्या हळूच बोलली. मग नवऱ्याला त्याच्या कामात जरा मदत कर, आजोबा पेपर वाचत बोलले. असंही दुपारी घरात वेळ असतोच की. पण घरातली कामं? आराध्या, तर ते एकदाच लोड येईल ना माझ्यावर. किती नाजूक ना, आजी पाणी पीत बोलल्या. ते ऐकून आराध्याचा चेहराच पडला. काय सरकार, चेष्टा काय करता सुनबाईची? आजोबा आजीला हसत बोलले. मग विचारायलाच का लावलत? आजोबांच्या वाक्याने आराध्याने आश्चर्याने आजीकडे पाहिलं. तेव्हा कुठे आजी हलकेच हसल्या होत्या. कामाचं बोलशील तर आपण एक कामवाली नक्कीच ठेवू शकतो, आजोबा वाचून झालेला पेपर खाली ठेवत बोलले. बघा, विचार करा. आराध्याकडे बघून ते आजीसोबत घराबाहेर पडले. आराध्या मात्र आता काय घडलं याचा विचार करत बसली.
एके दिवशी सानिका हळूच आराध्याच्या रूममध्ये डोकावली. दुपारची वेळ होती. घरातली पुरुष मंडळी सगळीच बाहेर होती. सुमितची आई, मोठी काकी, आजी आजोबा त्यांच्या रूममध्ये दुपारची वामकुक्षी घेत होते. सानिकाच्या चेहऱ्यावर जरा टेन्शनच होतं. आराध्याची नजर तिच्यावर पडली तशी ती अजूनच घाबरली. सानिका, आराध्याने तिला प्रेमाने आवाज दिला, ये ना आत. सानिका जरा घाबरत घाबरतच तिच्या समोर गेली. तोपर्यंत आराध्या तिच्या कम्प्युटर समोरून उठली आणि सानिकाच्या समोर आली. तिला घाबरलेच बघून काहीतरी बिनसल्याचं आराध्याला जाणवलं. सानिका नुकतीच कॉलेजला जाऊ लागली होती. तिचं मनही कोवळं होतं. आराध्याच एक चुकीचं वाक्य तिला सानिकापासून लांब नेणारं होतं. बोल ना, आराध्याने तिला बेडवर बसवलं. काय झालं? काही टेन्शन आहे का? मी करते ना मदत. कोणाला म्हणजे कोणालाच सांगणार नाही, अगदी पिंकी प्रॉमिस. आता सानिकाला जरा धीर आला. तिने तिच्या पाठीमागचा हात हळूच पुढे केला. आराध्याने तिच्या हातात पाहिलं तर ते आराध्याला मिळालेले जरा मोठं असं काचेचं शोपीस होतं, जो आता पूर्ण तुटलेला होता. आजवर आराध्यासोबत तिचं इतकंही बोलणं झालं नव्हतं की ती नक्की रिॲक्ट करेल हे सानिकाला माहीतच नव्हतं. पण घरात मिळालेल्या संस्कारांनी तिला खरं बोलण्यासाठी आराध्याजवळ आणलं होतं. पण आराध्याचा चेहरा बघून तिला अजूनच टेन्शन यायला लागलं. स सॉरी सानिका चाचरत बोलली. ते ते मी टेबलवरून माझा मोबाईल उचलायला गेले तर माझाच धक्का लागला. सोबत तिचे डोळेही भरून आले. तसं आराध्या अजूनच टेन्शनमध्ये आली. ते बघून सानिकाला आता रडायलाच सुटणार तेवढ्यातच आराध्या बोलायला लागली, तुला लागलं नाही ना? आराध्या सानिकाच्या हातात पायाला तपासून बघत होती. सानिकाला जरा आश्चर्यच वाटलं, कारण नाही म्हटलं तरी तो शो पीस किमान पाच ते दहा हजारांचा होता. वरून तो आराध्याच्या माहेरहून आराध्याला गिफ्ट म्हणून मिळालेला होता. आराध्याचं वागणं बघून सानिकाचा एक अश्रू गालावरून ओघळलाच. ते बघून आराध्या अजून टेन्शनमध्ये येत तिला नीट बघू लागली. नाही लागलं मला, सानिका लगेच सावरत म्हणाली. मला वाटलं तुझं स्पेशल गिफ्ट आहेस तर खूप ओरडायला लागशील मला. सानिकाच्या या बोलण्यावर आराध्याने तिच्याकडे प्रश्नार्थक बघितलं आणि म्हणाली, का? गिफ्ट काय परत येईल, पण एकदा गेलेला माणूस परत भेटत नाही. आराध्याने प्रेमाने सानिकाचे अश्रू पुसले. मी तुला एवढी खडूस वाटली? आराध्या लटक्या रागात म्हणाली. ते माझ्या मैत्रिणी बोलत होत्या. नवीन नवीन चांगली वागेल आणि नंतर पुढे बोलता बोलता सानिका थांबली.
अच्छा, आराध्या म्हणाली. मला पण असं सांगणारे बरेच बोलले की ननंदा ह्या खाष्ट असतात, पण तू तर खूप गोड आहेस. आता सानिकाने तिची बत्तीशी दाखवली आणि तिच्या वहिनीच्या कुशीत पहिल्यांदाच बिलगली. आराध्याची घरात माणसं जोडायला सुरुवात झाली होती. नंतर सानिकाचं लक्ष कम्प्युटरवर गेलं आणि तिचे डोळेच मोठे झाले. वहिनी, काय ग हे? सानिका कम्प्युटरसमोर जाऊन बसली आणि आराध्याने घट्ट डोळे मिटले. सानिकाने तिचा सगळाच कम्प्युटर चाळायला घेतला. बघून झाल्यावर डोक्याला हात लावून बसलेल्या तिच्या वहिनीकडे पाहिले. मग सानिकानं तिचाही मोबाईल काढला आणि आराध्यासमोर धरला. तसा आराध्यालाही आश्चर्याचा धक्काच बसला. प्लीज नको सांगूस कोणाला, आराध्या तिला विनंती करत म्हणाली. का? सानिका आता गालातच हसत म्हणाली. अजून माहीत नाही ना कोणाला? आराध्या एक आवंडा गिळत बोलली. आत्ताच तर दोघींची नीट भेट झाली होती, त्यामुळे सानिका तिचं हे सिक्रेट इतरापासून लपवेल की नाही हाच मुख्य प्रश्न होता. माझ्या काही अटी आहेत. सानिका पूर्ण ननंदेच्या भूमिकेत उतरली आणि बेडवर उभी राहत बोलायला लागली. आराध्या तिला कमरेवर हात ठेवून बघू लागली. माझा सकाळचा नाश्ता माझ्या रूममध्ये घेऊन यायचा. सानिकाची अट ऐकून आराध्या गोंधळून गेली. अगं पण घरात भांडेल ना दोघींना. आराध्या टेन्शनमध्ये येत बोलली. माझ्यामुळे तुलाही ओरडा पडेल. त्याचं टेन्शन नको घेऊस, ते मी बघेल. सानिकाचा तो नंदेचा अभिनय बघून आराध्याला आता जरा हसायलाच येत होतं. नाश्ता आणले की माझा अभ्यास तूच घ्यायचा, सानिका म्हणाली. बरं बाई, ते करेल मी. आराध्या. आणि तिसरी शेवटची अट, सानिका आता दात दाखवत बोलू लागली. मला ना डार्क चॉकलेट आईस्क्रीम खूप आवडतं. मग? आराध्याला सानिकाचा जरा अंदाज आला. आजवर घरात राहून इतकं तर समजलं होतं की ती तिच्या या आईस्क्रीमसाठी किती वेडी होती ते. मग काय? सानिका खांदे उडवत बोलली. माझं मन होईल तेव्हा ते मला आणून द्यायचं. आराध्याने सानिकाला आठ्या पाडून पाहिलं. तुझ्या तब्येतीच्या पेक्षा जास्त महत्त्वाचं माझ्यासाठी काहीच नाहीये. त्यापेक्षा जे आहे ते मीच जाऊन सांगते घरात. तशी सानिकाने बेडवरून टुनकन खाली उडी मारली आणि जाणाऱ्या वहिनीच्या हाताला धरून थांबवलं. नको नको नको, मला आईस्क्रीम नको, पण माझा अभ्यास मात्र तूच घे. तशी आराध्याने तिच्या डोक्यात टपली मारली. ठीक आहे. नंतर कम्प्युटरकडे बघत ती बोलली, अळीमिळी गुपचिळी. तसं सानिकानेही होकारात मान हलवली आणि उड्या मारत तिच्या रूमकडे धूम ठोकली.
तिची आणि सानिकाची झालेली गट्टी बघून सुमितला जरा समाधान वाटलं. त्याला त्याचा निर्णय सार्थ वाटू लागला होता. आराध्याने नवीन पदार्थाच्या नावाखाली हेल्दी फूड बनवायला सुरुवात केली होती. खास करून आजी आजोबांना ते खूपच आवडायला लागले होते. एके दिवशी आराध्या सुमितच्या आईसोबत भाजी मार्केटला गेली होती. भाजी घेता घेता येता एका ठिकाणी एक भाजीवाला तिला वजनात काटा मारताना जाणवला. म्हणून तिने बाजूच्या किराणा मालाच्या दुकानातून त्या भाजीचं वजन परत करायला लावलं होतं. तसा तो भाजीवाला जरा चिडून उद्धटासारखा बोलायला लागला. तशी आराध्याही चिडली. सुमितची आई तिला शांत करू बघत होती, पण तो सुमितच्या आईकडे बघून वेडंवाकडं बोलल्याने आराध्या चांगलीच तापली गेली. माझं एकच म्हणणं होतं की तुझा काटा जर चांगला आहे तर तुला दुसरीकडे काटा करायला काय प्रॉब्लेम आहे? आराध्या शांतपणे बोलली. मला नाही द्यायची भाजी. भाजीवाला ती पिशवी परत ठेवू लागला. म्हणजे तू काटा मारतोस ना? आराध्या आता मोठ्याने बोलली. म्हणजे आजवर किती लोकांचे पैसे खाल्ले असतील, पचतील का तुला? सुमितची आई आराध्याचा असा रागातला अवतार पहिल्यांदाच बघत होती. ए म्हातारे, तुझ्या मुलीला घेऊन जा इथून. भाजीवाला बोलून थांबलाही नसेल तोवर त्याच्या कानाखाली जाळच निघाला होता. आता बाकीची माणसंही त्या भाजीवाल्याला चांगलेच भांडू लागले होते. पुन्हा एक शब्द जरी बोललास ना तर सगळेच दात पाडीन तुझे, आराध्या म्हणाली. माझ्या आईला म्हातारी बोलतोस? सुमितची आई आता तिच्या या सुनेकडे कौतुकाने बघू लागली. तिने तर आपल्याला मनापासून स्वीकारलं, पण आपण? हा विचार येताच त्यांचे डोळे भरले गेले होते. त्यांनी मग त्याच आईची शपथ घालून तिला तिथून घरी आणले होते. घरी आले होते तरी तिची चिडचिड चालूच होती. तू सरळ सरळ काटा मारून एक किलोच्या भाजीऐवजी पाऊण किलो देतोय, आराध्या म्हणाली. तरी तुम्ही काहीच का बोलला नाहीत? घाम गाळूनच पैसे कमवतोय ना आपण? आराध्याची ही चिडचिड बघून सुमितची काकू, आजी, आजोबा जरा टेन्शनमध्ये आले. पण सुमितच्या आईने नजरेनेच त्यांना नंतर सांगते असं खुणावत आणि आराध्याला थंड असं लिंबू सरबत दिलं. सरबत पिल्यावर आपण काय केलं आणि काय बोलून गेलो याची जाणीव आराध्याला झाली. सुमितच्या आईने जे काही झालं ते सगळेच सांगितल्यावर बाकी तर टेन्शनमुक्त झाले, पण आता आराध्या टेन्शनमध्ये आली. तिने सरबताचा ग्लास हळूच किचन ओट्यावर ठेवला आणि तिच्या रूमकडे पळत सुटली. सोबत जीभ चावलेली होतीच. तिला असं जाताना बघून बाकी तिघी मात्र हसायला लागल्या होत्या.
सुमितचे निर्णय आजवर खरंच चुकले नाहीत, आजी अभिमानाने बोलल्या. दिवसांवर दिवस चालले होते. आराध्याला घरात आपलेपणा जाणवू लागला होता. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून सुमितही हळूहळू त्याला असलेल्या टेन्शनमधून बाहेर पडत होता. काही दिवसांनी घरातली पुरुष मंडळी सकाळीच जरा टेन्शनमध्ये बसलेली तिला दिसली. तिने हळूच सानिकाला विचारलं तर तिला समजलं की एका ग्राहकाने वेळेवर पैसे न दिल्यामुळे बँकेचा कर्जाचा हप्ता भरण्यासाठी तब्बल साठ हजार रुपये कमी पडत होते. हप्ता भरण्याची तारीखही उलटून गेली होती. त्यामुळे बँकेची माणसं त्यांना सतत फोन करत होती. तू टेन्शन नको घेऊस, आम्ही सोबत आहोत, असं बोलणारी माणसांनाही आता वेळेवर पैसे देण्यासाठी हात वर केले होते. आजवर हसत खेळत बोलणारा बँकेचा माणूसही आता तोऱ्यात बोलायला लागला होता. थोड्याच वेळात तो बँकेचा माणूसही तिथे येऊन पोहोचला होता. त्याला काही मदत मिळण्याची विनंती केली असता त्यानेही हात वर करत सुमितच्या घरच्यांना पैशासाठीच विचारू लागला. त्याच्याशी सुमित त्याच्याशी सुमितचे वडील आणि काका शांतपणे बोलत असताना तो मात्र शब्दाला शब्द वाढवत चालला होता. आता तिथे आराध्यालाही आलेला बघून सुमितची आई, काकू आणि आजी टेन्शनमध्ये आलेल्या होत्या. उलटसुलट बोलल्यावर ती कोणाचंच ऐकत नव्हती, ते फक्त त्या तिघींनाच माहीत होतं. सुमितच्या आईने नजरेनेच सानिकाला इशारा करत आराध्याला आत घेऊन जायला सांगितलं, पण सानिकालाही तर तितकाच राग आलेला होता. मग तिची वहिनी कशी एकेकाची बँड वाजवते हे तिला बघायचं होतं. तोपर्यंत आराध्या त्यांच्यात जाऊन बसली पण होती. सुमितचे वडील काही बोलणार तोच आराध्याने बोलायला सुरुवात केली. एवढे दिवस कायदेशीर कारवाई करणार म्हणून तुम्ही बोलत आहात, मग करत का नाही? आराध्या, आता नोटीस आणली आहे का? लोकांच्या घरी जाण्याची ही वेळ आर बी आय या संस्थेने सांगितलेली आहे का? तुम्ही आमची सगळीच कागदपत्र सोबत ठेवली आहे ना, मग अजून काय हवं? तुम्ही करा कायदेशीर कारवाई. तू मध्ये बोलू नको बोलूस. सुमितचे वडील तिला शांत करून बघत होते, पण आता ती शांत राहणार नाही हे बाकीच्यांना माहीतच होते. ते प्रायव्हेट फायनान्सकडून कर्ज घेतलं होतं. असं होय? आराध्या अजूनच निवांत झाली. मग कायदेशीर कारवाई केल्यावर लोन कोणत्या कागदपत्रांना धरून दिलं हे पण तुम्हाला कोर्टात एक्सप्लेन करावं लागेलच ना? तसा तो बँकेचा माणूस जरा शांत झाला आणि बोलला, ठीक आहे, आम्ही आमची जी काही कारवाई करायची ती करतो. आता कोर्टातच भेटू तुमच्या घराच्या जप्ती ऑर्डरसाठी. पण तेव्हा फोनवर तर तुम्ही बोलले होते की ऑर्डर काढली आहे म्हणून, मग ती कोणती? आराध्या कोणालाच बोलू देत नव्हती. म्हणजे खोटं बोलून आमच्यासारख्या सामान्य माणसाला फसवत होतात?
आता आराध्याचा आवाज चढू लागला. बघाच आता, बँकेचा माणूस तावातावात बोलला. म्हणजे वकिलाची फी भरायला पैसे आहेत आणि आमचे भरायला नाहीत ना? तुम्हाला कोणी सांगितलं की आम्हाला वकिलाची फी द्यावी लागेल? आराध्या हाताची घडी घालत बोलली. Advocate Aaradhya Sabnis, criminal advocate. Aaradhya स्वतःकडे बोट दाखवत बोलली. आता मात्र बँकेच्या माणसाने तिथून निघून जायचं त्याच्या हिताचं समजलं. बघतो तुम्हाला, उसनं अवसान आणत तो बोलला. बघा, निवांत बघा, आराध्या म्हणाली. पण एक लक्षात ठेवा, जर आमच्यापैकी एकाही मोबाईलवर तुमचे हॅरॅशमेंटचे कॉल आले तर मी तुमच्यावरच हॅरॅशमेंटची केस ठोकेल. वकील असल्याने मला ते सोपं आहे. एवढं ऐकून तो बँकेचा माणूस तावातावात निघून गेला. नंतर आराध्याने तिचा मोर्चा सुमितकडे वळवला. तो बाबांना इतकं बोलत होता आणि तुम्ही खुशाल ऐकून घेत होते. ती चुकी आपली होती ना? तिच्या त्या पवित्र्यापुढे सुमितची सुमितही भित्रस असा झाला होता. शेवटी नवरा आपल्या बायकोला पूर्ण ओळखत असतोच की. हो, म्हणून काही ऐकून घ्यायचं? आराध्या चिडून बोलली. तेवढ्यातच सुमितची आई थंडगार लिंबू सरबत घेऊन आली आणि आराध्याला दिला. आराध्याने तो गटागटा पिला आणि शांत झाली. मग आपण आता काय केलं हे तिला जाणवलं. मग काय, ती परत जीभ चावत तिच्या रूमकडे पळून गेली. आता सगळेच सुमितकडे बघू लागले. सुमित जरा ओशाळला. अरे, हे काय घेऊन आला आहेस घरात? आजोबा आश्चर्याने बोलले. एवढे दिवस प्रेमाने बोलून न ऐकणारी ती माणसं आराध्यासमोर बरोबर गप्प झाली होती. असा एकतरी माणूस हवाच घरात. सुमितची आई हसतच बोलली. मग त्यांनी भाजी मार्केटमधला किस्साही या तिघांना सांगून टाकला. पण मग ती अशी पळून का जाते? सुमितचे लहान काका आपला सुपुत्र बोलले होते की सून खूपच शांत आहे. सुमितची आई सुमितची मस्करी करत बोलल्या. मग तिचा असा शांतपणा दिसला की ती अशीच पळते. तो दिवस तर तिला कोणी काही बोललं नाही. दोन दिवसांनी ते सगळेच नाश्ता करायला बसलेले असताना आराध्या हळूच आजोबांजवळ गेली. आजोबांनी तिच्याकडे प्रश्नार्थक पाहिलं. आराध्याने एक पाकिट त्यांच्यासमोर धरलं. काय आहे हे आरू बेटा? आजोबांच्या या प्रेमळ शब्दांनी आराध्याचं मन भरून आलं होतं. बघा ना उघडून, आराध्या जरा चाचरत बोलली. आजोबांनी ते उघडलं आणि सगळ्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. त्यात तब्बल ऐंशी हजार रुपये होते. एवढे पैसे कुठून आणलेस? आजोबा जरा कडक आवाजात बोलले.
ते ते आराध्या बोलायला घाबरत होती. तिला पुढे बोललंच जात नव्हतं. माझ्यासारख्या अनेक मुलांच्या टीचर्स आहेत त्या, सानिका अभिमानाने म्हणाली. ज्याची फी लाखोत घेतली जाते ते ती फ्रीमध्ये शिकवते. शिकवते? सुमितची आई गोंधळून म्हणाल्या. त्याच काय, सगळेच गोंधळून गेले होते. आई, तुमची सून खूप मोठी यूट्यूबवरची टीचर आहे. शेवटी सुमितने गुपित फोडलंच. तिच्या शिक्षणाचा उपयोग ती सर्वसामान्य मुलांसाठी करते. ती त्यावर तिचा चेहरा नाही दाखवत, म्हणून तिला लगेच कोणी ओळखत नाही. मग सानिका? आजीने विचारले. ते तिने दुपारच्या वेळेस पाहिलं होतं, सुमित म्हणाला. आता आराध्या खूपच टेन्शनमध्ये आली होती. कोणी यूट्यूबवर व्हिडिओ बनवून पैसे कमवू शकतो हे करिअर अजून तरी आपल्या इथे मान्य झालेलं नाहीये. ते फक्त फालतू काम आहे एवढंच काय तो समज. त्यामुळे सासरचे यावर कसे रिॲक्ट होतात हे तिला माहीत नव्हतं. पण आता प्रश्न कर्ज चुकविण्याचा होता, म्हणून तिने ते समोर ठेवलेले होते. कोणाला काय बोलावं तेच सुचत नव्हतं. तिने लपवलं म्हणून भांडावं की ऐनवेळेस तिला आलेले पैसे कुठलाही विचार न करता लगेच काढून दिले याबाबत तिचे आभार मानावे. प्रेमविवाहाविषयी खूप वाईट अनुभव आलेले होते. आजोबांनी बोलायला सुरुवात केली. पण अरेंज मॅरेजही कधी कधी वादा वादामुळे तुटतं. शेवटी माणूस महत्वाचा, हे तू सिद्ध केलंस मुली. आजोबांनी आराध्याकडे पाहिलं. आम्ही एवढे पण जुन्या विचारांचे नाहीत हसून बाई. तसं असतं तर लग्नच करू दिलं नसतं. हा फक्त थोडा राग होता, त्यामुळे कधी तुझ्याशी प्रेमाने वागलो नाही. असं का बोलत आहात? आराध्या त्यांच्या गुडघ्याजवळ बसली. इतके दिवस न दाखवता ही काळजी घेतलीच की. नाहीतर सून आवडत नाही म्हणून तिला छळणारे खूप बघितले, पण इथे असे नव्हते, म्हणून तर मी आनंदाने राहू शकले. आराध्याचेही डोळे भरून आले. तुला आवडेल ते काम करत जा, आजी म्हणाल्या. आमच्यासाठी जशी सानिका तशीच तू. आता जर काही लपवलं तर तू आहे आणि तुझ्या या तीन तीन सासवा आहेत, समजलं? आजी लटक्या रागात म्हणाल्या. तसं आराध्या त्यांना प्रेमाने बिलगली होती. हे सगळेच आठवता आठवता आराध्या लक्ष्मीपूजनाला बसलेली होती. सून ही घराची लक्ष्मीच असते हे तिने सिद्ध केलेलं होतं. हा या सगळ्यात सुमीची साथ तिला होतीच की. तिला घरात पूर्ण स्वीकारेपर्यंत कितीतरी रात्री आराध्याला कुशीत घेऊन तो जागला होता. वेळोवेळी तिच्या चुका झाकून घेतलेल्या होत्या. विवाह कुठलाही असू द्यात, नवरा बायकोची एकमेकांना साथ असली तर ते नातं टिकतंच. समाप्त. श्रोते हो, कशी वाटली ही कथा कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर कथेमध्ये. धन्यवाद.